अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील कनगर येथे मातंग समाजातील महिलेला झालेल्या जबर मारहाणीतील आरोपींना तात्काळ अटक करावी यासाठी सत्यशोधक लहुजी क्रांती सेना व सकल मातंग समाजाच्या वतीने राहुरी पोलीस स्टेशनवर मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा. कनगर प्रकरणातील आरोपींना अटक.
राहुरी तालुक्यातील कनगर येथे दिनांक नऊ सप्टेंबर रोजी शेतीच्या वादातून मातंग समाजातील महिला सौ संगीता राधाकिसन लावंडे आणि त्यांच्या कुटुंबियांना मारहाण करण्यात आली. सदर आरोपींविरुद्ध राहुरी पोलीस स्टेशनला अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा व विनयभंगाचा गुन्हा दाखल केला होता. सदर गोष्टींचा राग धरून दिनांक दहा सप्टेंबर रोजी आरोपी विकास गोसावी व गणेश गोसावी आणि त्यांच्या साथीदारांनी सदर गोष्टीचा राग धरून या दलित कुटुंबियांस जबर मारहाण केली. सदर घटनेला उलटून पाच सहा दिवस झाले असून सुद्धा आरोपींना अद्याप अटक झालेली नाही. यासाठी संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यासह राहुरी तालुक्यातील सत्यशोधक लहुजी क्रांतिसेना व सकल मातंग समाजाच्या वतीने पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, नायब तहसीलदार दळवी मॅडम यांना पीडित कुटुंबियाच्या वतीने निवेदन देऊन आरोपींना तात्काळ अटक करावी अशा प्रकारची मागणी करण्यात आली. आरोपींना अटक न झाल्यास येत्या काही दिवसातच समाजाच्या वतीने भव्य स्वरूपाचा मोर्चा पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालयावर आणण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी सत्यशोधक लहुजी सेनेचे संस्थापक अध्यक्ष का कांतीलाल जगधने, त्याचप्रमाणे राज्य प्रवक्ते निलेश जगधने, राज्य महासचिव सतीश बोरुडे, जिल्हाध्यक्ष नंदुभाऊ शिंदे, राहुरी तालुका अध्यक्ष सतीश भांड, उपाध्यक्ष श्रीराम जगधने, अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जगधने, संघटक संदीप जगधने, राज्य प्रवक्ते सुनील बोरुडे, नगर तालुका अध्यक्ष नवनाथ जाधव, बहुजन पॅन्थर पार्टीचे चंद्रकांत जगधने, प्रसिद्धी प्रमुख आकाश बोरुडे, राहुरी शहराध्यक्ष विलास जगधनेसह जिल्हाभरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.
तालुक्यामध्ये कनगर या ठिकाणी गेल्या चार ते पाच दिवसापासून या महिलावर जो अत्याचार झाला, त्या अत्याचार जे आरोपी आहेत त्या आरोपी माधुरच्यातनी त्या आया बहिणींची इतक्या एका वेगळ्या पद्धतीत क्लिप व्हायरस केली आणि डिपार्टमेंट या डिपार्टमेंट काय झोपलेलं आहे का? जर हे झोपलेलं डिपार्टमेंट असलं तर आम्हाला वेळ वेळे काळेत गृहमंत्र्याला सुद्धा आम्हाला निवेदन द्यावं लागत. या जिल्ह्याच्या पालकमंत्री या नातेनिमित्ताला निवेदन देण्यासाठी आम्ही कार्यकर्ते जाणार आहोत. जिल्ह्याचे जर अशा ठिकाणी जर आया बहिणीवर आमच्या अत्याचार होत असले तर या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी इथं कुठेतरी दखल घेतली पाहिजे. आता कुठले मंत्री किंवा कुठल्या आमच्या समाजाला कुठे घरी गेले नाही, कुठे भेटले नाही, त्यांच्या विचारपूस सुद्धा देखील कोणी केली नाही. म्हणजे या फक्त आमचा मतदानाचा वापर करते का? आमचा जो बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिला, त्या अधिकाराचा आम्हाला वापर करावा लागणार. आणि जर हे आरोपी जर अटक झाले नाही तर समाजाला हातात कायदा घ्यायला लावू नका. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
प्रशासनाने फक्त आम्हाला आश्वासन देतात, आम्ही त्यांना अटक करतो अटक करतो, अजूनपर्यंत त्यांना अटक झालेली नाहीये. हा जर आमच्या महिलांवर अन्याय झालेला आहे, कुठं बातमी नाही पेपरला, कुठं चॅनलला बातमी नाही, कुठंच नाहीये. पण जरी प्रशासनाला वाटत असेल मातंग समाज एकटा एकटा नाही, मातंग समाज आमचा समाज इतका मोठा आहे ना, आम्ही जर कायदा हातात घेतला ना, आम्ही त्यांना एकाच दिवसात शोधून आणू आणि त्यांना काय धडा शिकवायचा ना तो आम्ही शिकू. आमच्या महिलांवर जो अन्याय झालाय ना त्याचा आम्हाला न्याय पाहिजे ना. आम्हाला जर आजच्या आज याचा एवढा आजच्या उद्याच्या दिवसात जर न्याय नाही भेटला ना, आम्ही स्वतः कायदा हातामध्ये घेऊ आणि आम्हाला जे काय करायचं ते करू. आम्ही प्रशासनाला शेवटची वॉर्निंग देतो, तुम्ही त्यांना दोन दिवसात पकडून आणा. पकडून आणायचं काही अवघड नाहीये. त्याचं नाव गाव, जो आरोपी ऍडमिट आहे त्याला पण सगळं माहिती. मग हा वेळ का लावतात एवढं त्यांना अटक करायला? कशासाठी वेळ लावतात? फक्त आम्हाला आश्वासन देतात का अटक करू त्यांना अटक करू? हा, आम्हाला न्याय पाहिजे ना, आम्हाला न्याय पाहिजे. न्याय जर नाही मिळाला ना, आम्ही हाता कायदा हातामध्ये घेऊ. हा, आमच्या समाजामध्ये ताकद आहे लढण्याची आणि भांडण्याची. आमचा समाज काय गांडो नाहीये का हातात बांगड्या भरलेल्या नाहीये. आमच्या बायांवर एवढा अन्याय झाला, एवढा अत्याचार झाला, तो काय ते त्यांनी हे केलेलं काय आपलं रेकॉर्डिंग केलेलं साहेबांनी ऐकले. जेवढं प्रत्यक्षात तो म्हणतो मी अमकं केलं फलानं केलं, एवढा पुरावा असून सुद्धा त्याला अटक होत नाहीये. हा, आमच्या समाजावर काय अन्याय हा? आम्हाला न्याय पाहिजे ना. आम्हाला न्याय नाही मिळाला ना तर आम्ही शेवटची वॉर्निंग देतो, आम्ही कायदा हातामध्ये घेऊ. हा, बाकीचं आम्हाला काय माहिती नाही. त्यांना अटक झालीच पाहिजे ना एवढ्या दोन दिवसामध्ये. अगोदर पण दोन दिवसाची हे दिली होती मुदत त्यांनी, आज पाचवा दिवस आहे. हा, त्यांना अटक व्हायला काय वेळ लागते आम्हाला काय माहिती नाही. त्यांना अटक झालीच पाहिजे आणि आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे.
आमच्या माता बहिणींवर इतका हल्ला झालेला आहे आणि त्या हल्ल्यासाठी आम्ही गेल्या दोन तीन दिवसापासून पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन निरीक्षक ढेंगे साहेबांना यांना वारंवार विचारपूस करण्यासाठी आणि जाब विचारण्यासाठी जाब विचारण्यासाठी वारंवार आम्ही त्यांच्याशी संपर्क साधत आहोत. आणि त्यातून आम्हाला दोन दिवसाचा अल्टिमेट दिला होता त्यांनी. दोन दिवसाच्या अल्टिमेटमध्ये आम्हाला सांगितलं तर दोन दिवसामध्ये आम्ही कुठल्याही प्रकार प्रकारे आम्ही हा आरोपी हजर करू. तर अद्याप अजून काही आरोपी हजर न केल्यामुळे आम्ही हा असं मोर्चाचं नियोजन करण्याचं योजिलं आहे. तरी दोन दिवसाचा अजूनही त्यांनी अल्टिमेट दिलेला आहे. तरी आम्ही दोन दिवस वाट बघून तरी सकल मातंग समाजाच्या वतीने महाराष्ट्र राज्यातून आम्ही तो पुन्हा एकदा मोठा मोर्चा घेऊ असे मी आम्ही इथं आवाहन करतो. सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने अजून एकदा परत हे मोठं आंदोलन छेडण्यात येणार आहे. तरी हे डिपार्टमेंटनी याची दक्षता घ्यावी.